नमस्कार यूट्यूब फॅमिली, बाजारामध्ये जशी कच्ची दाबेली मिळते ना तशीच दाबेली आपण कच्ची दाबेली आपण घरी बनवू शकतो आणि ते पण घरच्या साहित्यामध्येच. बघा, खूप चवदार आणि खूप कमी वेळामध्ये होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि यासाठी लागणारं साहित्य बघा, एक छोटी वाटी डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे मी भाजून टरकाला काढून त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर मिक्स केली आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि बटाटे मऊसूत मऊदार उकडून घेतलेले आहेत. बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर बघा मॅशरच्या साहाय्याने अशा प्रकारे पूर्ण कुस्करून घ्यायचे आहे बटाटे. बघा अशा प्रकारे बटाटे सर्व कुस्करून घेतले ना म्हणजे ते मसाला भरण्यासाठी त्याच्यामध्ये छान लागतो. त्या बटाटे पूर्णपणे स्मॅशरने असे कुस्करून झालेले आहेत. तर गॅसवरती एक तवा ठेवला आहे. तव्यामध्ये 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर टाकून आणि 1 चमचा लाल तिखट पावडर टाकून मॅशरने मिक्स केलेले बारीक केलेले बटाटे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे बारीक गॅसवरती अशा प्रकारे सर्व बटाट्याची चटणी परतून घ्यायची आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता हवं असल्यास 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी याच्यामध्ये टाकू शकता. मी पण थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचेच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा प्रकारे ही बटाट्याची चटणी परतून घ्यायची आहे आपण. बघा बटाट्याची चटणी आता परतून झालेली आहे आणि एका ताटामध्ये पसरून ठेवायची आहे थंड होण्यासाठी. आता ती थंड झाल्यानंतर बटाट्याची चटणी याच्यानंतर आपण दाखवलेले साहित्य बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर अशा प्रकारे त्या बटाट्याच्या चटणीवर पसरून टाकायचे आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही शेंगदाणे पण आपण याच्यामध्ये पसरून टाकायचे आहे या बटाट्याच्या चटणीवरती. त्यानंतर डाळिंबाचे दाणे अशा प्रकारे ते पण मी टाकून दिलेले आहे आणि बारीक चिरलेला कांदा तो पण टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य पसरून झालेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा किस पण वापरू शकता, आवडीप्रमाणे तुम्ही तो पण याच्यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व साहित्य माझं बटाट्याच्या चटणीवरती पसरून झालेलं आहे आणि हाच मसाला आपण पावामध्ये वापरणार आहोत. चला तर बघा अशा बेकरीमध्ये अशा प्रकारचे ना पाव भेटतात बघा. आणि हे पाव पूर्ण कापायचं नाही आपल्याला, अर्धाच कापायचा आहे चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि मी त्याला लाल चटणी जी बाजारामध्ये मिळते ना तीच घेतलेली आहे, ती चटणी अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. बघा तुम्ही आवडीप्रमाणे हिरवी चटणी पण घेऊ शकता किंवा चिंचेची गोड चटणी पण वापरू शकता. अशा प्रकारे पावाची खालची बाजूला पण चटणी लावलेली आहे आणि वरच्या बाजूला पण चटणी लावून झालेली आहे. त्यानंतर बघा ताटामध्ये जो आपण मसाला तयार केला आहे भरण्यासाठी याच्यामध्ये बटाट्याची चटणी, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, कांदा, शेंगदाणे हे सर्व साहित्य भरून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे बघा बारीक शेव पण मी ठेवलेली आहे, टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि पावाची वरची बाजू बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी त्याच्यावरती प्रेस केलेली आहे, दाबलेली आहे आणि बघा एवढं भरल्यानंतर पण बाजू त्यातला मसाला काही बाहेर आलेला नाही आहे. अशा प्रकारे मावेल एवढाच मसाला भरू शकता तुम्ही याच्यामध्ये. अशा प्रकारे सर्व पावामध्ये मी सर्व मसाला हा भरून घेतलेला आहे आणि एवढ्या मसाल्यामध्ये माझ्या 6 दाबेली तयार झालेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर या मसाल्यामध्ये सर्व 6 दाबेली तयार झालेली भरून झालेली आहे. तर तव्यावरती गॅसवरती तवा ठेवला, तव्यावरती तेल टाकले आणि तेलामध्ये एक पाव असा बघा गोल फिरून मधोमध ठेवला आहे. त्यानंतर दुसरा पाव पण ठेवला आहे आणि तिसरा म्हणजे एका तव्यावरती बघा तुम्ही अशा प्रकारे माझे 3 पाव बसलेले आहे किंवा 3 दाबेली बसलेले आहेत. आवडीप्रमाणे तुम्ही इथं बटर पण वापरू शकता आणि तूप पण वापरू शकता, पण मी तेलाचा वापर केला आहे. तर बघू शकता तुम्ही इथं खूप कडक आणि कडक म्हणजे कडकच भाजायचे आहेत या दाबेली आपण आणि खरपूस रंगावरती लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. एकदम मीडियम गॅसवरती ही भाजून घेतलेली आहे मी दाबेली, बघा शकता तुम्ही. तर अशा प्रकारे बघा सर्व दाबेली मी इथं भाजून शेकून घेतलेल्या आहेत आणि कडक खाण्यासाठी तर खूपच छान लागतात. बघा तर अशाच प्रकारे आपल्या सर्व दाबेली भाजून झालेल्या आहेत आणि घरच्या साहित्यातच घरीच कमी वेळामध्ये बघा आपली ही कच्ची दाबेली तयार झालेली आहे. अशा प्रकारे बघा सर्व दाबेली मी शेकून घेतलेल्या आहे, तव्यावरती भाजून घेतलेला आहे आणि आपली दाबेली खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग ही दाबेली तुम्ही कधी बनवताय घरी ते पण मला नक्की सांगा, कमेंट करा. ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा.